एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला विष्णूचा 13वा अवतार समजते. एक व्यक्ती आहे देशात, तिला असं वाटतं की प्रभू श्रीराम यांचं बोट धरून मीच त्यांना अयोध्येच्या राम मंदिरात घेऊन गेलोय. एक व्यक्ती आहे या देशात, ती स्वतःला सुपरमॅन समजते. एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला नॉन बायोलॉजिकल पद्धतीनं, अजैविक पद्धतीनं जन्माला आलो, म्हणजे मला वरून देवानं जन्माला घातलं अशा पद्धतीनं लोकांना भ्रमित करते. एक व्यक्ती आहे या देशात जी सांगते रशिया आणि युक्रेनचं युद्ध मीच थांबवलं, पण ती व्यक्ती मणिपूरचा हिंसाचार आणि जम्मू काश्मीरमधला हिंसाचार थांबवू शकत नाही.
असं वक्तव्य मोहन भागवत यांनी केलं.
बघा, एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला विष्णूचा 13वा अवतार समजते.
नेमका रोख कोणाकडे आहे?
एक व्यक्ती आहे देशात, तिला असं वाटतं की प्रभू श्रीराम यांचं बोट धरून मीच त्यांना अयोध्येच्या राम मंदिरात घेऊन गेलोय, ते नसते तर अयोध्येत भगवान राम यांची प्राणप्रतिष्ठा झालीच नसती. एक व्यक्ती आहे या देशात, ती स्वतःला सुपरमॅन समजते. एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला नॉन बायोलॉजिकल पद्धतीनं, अजैविक पद्धतीनं जन्माला आलो, म्हणजे मला वरून देवानं जन्माला घातलं अशा पद्धतीनं लोकांना भ्रमित करते. एक व्यक्ती आहे या देशात जी सांगते रशिया आणि युक्रेनचं युद्ध मीच थांबवलं, पण ती व्यक्ती मणिपूरचा हिंसाचार आणि जम्मू काश्मीरमधला हिंसाचार थांबवू शकत नाही. मला असं वाटतं त्याच व्यक्तीविषयी मोहनराव भागवत बोलले आहेत, काही लोक स्वतःला सुपरमॅन समजतात, पण या सुपरमॅनच्या पायाखालची सतरंजी बहुमताची ज्या सामान्य माणसानं खेचून घेतली तो कॉमन मॅन हाच सुपरमॅन आहे असं आम्ही मानतो. तरीही मोहनराव भागवत यांनी जे मत व्यक्त केलेलं आहे त्याच्यावर चिंतन देशाने केलं पाहिजे, भारतीय जनता पक्षानेही केलं पाहिजे.